भारतीय संविधानाचे जनक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज सगळीकडे देशभरात त्यांची जयंती अतिशय उत्साहामध्ये साजरी होते. ज्यांनी आम्हाला सन्मानाने जगायला शिकवलं, ज्यांनी या जगातली आर्थिक विषमता नष्ट केली आणि दीनदुबळ्यांचे आणि दलितांचे कैवारी म्हणून या भारताचं संविधान ज्यांनी लिहिलं, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त ताराराणी ब्रिगेडतर्फे त्यांच्या कार्यकर्तृत्वाला सलाम. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य हे अजरामर आहे. जसं आपण म्हणतोय की छत्रपती शिवाजी महाराज आपण परत राजे जन्माला या, त्याचप्रमाणे आजच्या या परिस्थितीमध्ये, या भ्रष्टाचाराच्या परिस्थितीमध्ये, या बेरोजगारीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी परत परत जन्माला यावं असं या ठिकाणी मी शुभेच्छा देते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे आपल्या डोक्यावर नाचवण्यापेक्षा डोक्यात ठेवणं हे अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे मी तमाम भारतीय जनतेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या जयंतीनिमित्त आदरांजली वाहून धन्यवाद देते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.